akole शहरात रेशन घोटाळ्याची संतापजनक बाब समोर आली असून शासनाच्या रेकॉर्डला ही गाडी मोरवाडी खेतेवाडी या ठिकाणी खाली करण्याची नोंद आहे, पण त्या गाडीला मोरवाडीला खाली करण्याचा पास नाही. जितक्या धान्य मालाची शासनाकडे नोंद आहे तितकं धान्य या गाडीत नसल्यानं खळबळ उडाली आहे. त्यामुळे रेशन धान्यात मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप संदीप भानुदास शेणकर यांनी केलाय. शासनानं दिलेल्या परमिटवर मार्च दोन हजार पंचवीसचा माल पोहोचविला असल्याचं नमूद केलंय, परंतु तो माल आज इथं का येतोय? बिगर परमिटचा हा माल आलाय. गोदामपालास संपर्क केला असता ते धान्य भरण्याच्या वेळी मी नव्हतो असं त्याचं उत्तर आलं. तर चलनावर गोदामपालाची सही आहे. साफ साफ खोटं बोलून भ्रष्टाचार जिरवण्याचं काम चालू आहे. हा माल सरकारी गोडाऊनला लपवला होता की खाजगी गोडाऊनला, असा प्रश्न यावेळी उपस्थित नागरिकांनी केलाय. या गाडीचा पुरवठा अधिकारी निळेसाहेब यांनी पंचनामा केलाय. मालाची व गाडीची सखोल चौकशी केली जाईल, दोषींवर कारवाई देखील केली जाईल असं आश्वासन निळे यांनी दिलंय. यावेळी नितीन नाईकवाडी, सचिन शेटे, परशुराम शेळके, संतोष नाईकवाडी, रामदास धुमाळ, अशोक शिंदे, पोपट चौधरी, रामदास शेटे आदी उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
नाही नाही, आलाय ना. अहो, आ- थांब सचिन, एक मिनिट.
अहो, आपल्या कोणा एलिगेशन नाहीये. आपलं म्हणणं काय आहे?
माल आलाय ना चेअरमन साहेब, मग डबल कस काय आला तुम्हाला माल?
मार्चचा माल आलाय तुम्हाला? मला सांगा, मार्चचा माल आलाय तुम्हाला? तुम्ही काय म्हणले?
मला मला आता हा जो हा माल हा दोन हा माल आमच्या मागच्या कालावधीतला आहे.
माल आलाय का?
आता आम्हाला त्याची सचिवाला विचारून नाही नाही
अहो, तुम्ही आलाय म्हणता एका बाजूने, दुसऱ्या बाजूने मागच्या
तुम्ही नाही आला म्हणे,
सचिवाला विचारून
कालावर कसं काय तुम्ही बोलता ते?
तुम्ही नाही आला, त्यांचं म्हणणे माल दिलाय.
सचिवाला विचारून आहे ना मी चौकशी करतो बा हा मार्चचा माल आहे, हा आमच्या कालावधीतला नाहीये.
चौकशी अंतिम ह्या गोष्टीची
मी आणि हे वेग बोलता येणार नाही, मीडिया पुढे वेग बोलता येणार नाही ना.
साहेब, चेअरमन साहेब, चेअरमन साहेब, चेअरमन साहेब, चेअरमन साहेब, तुम्ही तुमच्या संभाषणामध्ये आता एवढंच सांगितलं, आम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत माल आलाय, तुम्ही वितरण केलंय, बरोबर की नाही?
मला चौकशी करून
केलंय की नाही?
आम्ही एप्रिल पासून बांधलोय.
मार्च नाही आलेला.
ते म्हणताय ना, त्यांनाच प्रश्न करतो आता मी.
आम्ही एप्रिल पासून जर आमचा जेवढे कट्टे रिकामे झाले तेवढे कट्टे सुद्धा तेवढेच कट्टे आम्ही लिलावाने विकलेले.
तुमचं जाऊ द्या. अण्णा, अण्णा मार्चचा माल आलाय का आपल्याला?
मार्च मार्चचा माल आलाय ना? मार्च एप्रिलचा आलाय का?
एवढा विषय बघ.
आता ते पाहावं लागेल ना.
तुम्ही माशी म्हणले नाही आलेला.
आता तुम्ही म्हणे नाही आला, आता म्हणे आलाय.
म्हणले माशी म्हणले मार्चचा माल नाही.
मार्चचा माल आलेला नाही, तो माल आता आम्ही मागवला.
मागचा सुद्धा माल आलेला असणार, असं काय करता?
ए, भरत इकडे रे, भरत इकडे.
हा माल कुठला आहे?
भरत काय म्हणलं माहिती का?
बरं, मार्चचा माल आलाय का मार्च एप्रिलचा?
हो
एक मिनिट, एक मिनिट, मी लगेच कॉल रेकॉर्डिंग ऐकवतो तुम्हाला, तुमचेच कॉल रेकॉर्डिंग ऐकवतो तुम्हाला.
तो काय म्हणला? तो म्हणले मार्चचा माल आला नाही, आला होता पण जागा नव्हती म्हणून आम्ही तो घेतला नाही.
एक दहा मिनिटात कॉल करतो मी.
नाही ते काय असेल तर मागचं रेकॉर्ड आहे, मला ते पाहायला लागेल.
तो असं म्हणतो मला.
ऐका ना, नाही जाऊ दे ना सचिन, सचिन मार्च एप्रिल आता बाय व्हाईस चेअरमन साहेबांनी पलटी मारली, अर्थात गरज नाही.
तुम्ही मला चार तास वेळ द्या, मी तुम्हाला सांगेल. पण पण आहे हे सोसायटीचं कामकाज रीतसर चाललेलं आहे, हे तुम्हाला माझा
अहो, सोसायटीवर ऍप्लिकेशन नाहीये.
ते ते पुढच्या
शब्द देतो तुम्हाला मी.
आपला विषय काय आहे?
ते पुढच्या काळात कळेल आपल्याला.
रीतसर आहे. तुम्ही आत्ताही चला ते सोसायटीमध्ये, मी तुम्हाला सगळे रेकॉर्ड दाखवतो.
अहो अहो ना तुमच्यावर नाही, तुम्ही
अहो, ते तो आज तो पुढचा येणार आहे.
सोसायटी दुसरा पार्ट आहे आपला, सोसायटी दुसरा पार्ट आहे.
कशावर तुमचं नाही म्हणून ते तुमच्या काय एवढे तुम्ही ज्ञान देण्याचे
सोसायटीचा पार्ट नाही, तुम्ही सोसायटीला याच्यामध्ये ना धरू राहिले गृहीत, म्हणजे सोसायटी याच्यामध्ये आहे असं आम्हाला वाटायला लागले आता.
आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे, सोसायटीला माल आलाय का एवढंच सांगायचं आपल्याला, आपल्याला काय घेणं नाही.
नाही बरं, आता तुम्ही थांबा.
तुमच्या काही बोलू नका, तुमच्या काही बसा इकडे, तुमच्या काहीच नाही, तुम्हाला इकडे.
हा जो माल आहे, मला हेच म्हणायचंय, जर सोसायटी म्हणत असेल आम्हाला माल आलेला आहे तर पुन्हा मार्चचा माल यांना आला कसा या चलनावरती बिगर परमिटचा, याची शहानिशा करून हा माल कुठला आहे काय मला सांगा.
ये रावसाहेब, या गाडी चलन घ्या पहिले, चलन बोलवा गाडी तिथं आम्हाला परमिट बोलवा.
या गाडीचं परमिट इथं दाखवा आम्हाला.
इथे गाडी आली कशी ते बोलवा, या गाडी परमिट बोलवा इथं हलणार.
परमिट नाही, चलन आहे, परमिट परमिट शासकीय परमिट दाखवा आम्हाला, कारण मार्च मधलं परमिट शंभर टक्के राहतं.
या गाडीचा परमिट तुम्ही इथं बोलवा, कसं आम्ही हलणार नाही.
साहेब, याला आहे ना बरं का, शा शहानिशा करायला याला काही नाही, साधा प्रश्न आहे.
बोलवा त्या परमिट गाडीचं काही नका, तुम्ही बसू इथं.
जर गाडीला परमिट नसेल ती गाडी बाहेर आली तर ज्यांनी गाडी बाहेर आणली त्याच्या गुन्हा दाखल करा.
ती गाडी सोडणार नाही. ती गाडी बोलू तुम्ही, गाडी परमिट बोलवा, ड्रायव्हरला बोलवा, त्या गाडीचा परमिट बोलवा तुम्ही.
माल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करा त्यांच्यावर.
आम्ही हलणार नाही तसं.
चार महिने हा माल होता कुठं?
त्या गाडीचा परमिट दाखवा आम्हाला.
माल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करा आमच्या देखील.
परमिट त्या गाडीचा परमिटच नाही, ती गाडी आली कशी इथं?
जर मार्च महिने
कशी गाडी आली पण तिथं जाऊ दे, गाडी चोरीच आहे रावसाहेब.
माल चोरी झाला ना याचा अर्थ. माल चोरी झाली तो गुन्हा दाखल करा तुम्ही.
त्या गाडीला परमिट आहे का दाखवा, असेल तर इथं दाखवा त्या पर- आम्ही
शहानिशा करायला आता कोणाला इथे बोलायचे तुम्ही? इथे
हा
सोडतो गाडी.
तालुक्याचे तालुक्याचे तुम्ही अधिकारी इथे.
बरं, तुमचं म्हणणं आहे ना साहेब, खेतेवाडीची गाडी, खेतेवाडीची गाडी ही गाडी मोरवाडी खेतेवाडीला भरली ना, मोरवाडीचं खेतेवाडीचं परमिट द्या ना. शासकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे का एम एच तुमची शंभर नंबरची गाडी आहे, ती खेतेवाडी मोरवाडीला भरलेली आहे, तर त्या गाडीमध्ये जे परमिट आहे खेतेवाडी मोरवाडीचं पास आहे तो द्या. तुम्ही अकोलेला हा दिला का नाही? जेवढा माल तुम्ही शासकीय गोदामातून भरला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तेवढा माल गाडीमध्ये आता नाही आहे. आणि पहिला प्रश्न, हे काय चलन आहे, या चलनाला किंमत नाही. शासकीय परमिट जे राहतं, शासकीय परमिट एक मिनिट दाखवते परमिट, ते शासकीय परमिट याच्यामध्ये तुम्ही दिलेलं नाही. अशा प्रकारचं शासकीय परमिट राहतं, हे शासन नियंत्रण करतं कोणत्या सोसायटीला रेशन दुकानदाराला किती द्यायचं आहे ते. हे परमिट असल्याशिवाय गाडी अधिकृत होत नाही. ही गाडी सरळ सरळ ब्लॅकची गाडी आहे. मग यांचं म्हणणं आहे, सरकारी अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये akole सोसायटीचं गहू तांदूळ आम्ही पूर्णपणे पोच केलेला आहे. जर मार्चमध्ये पोच केलेला आहे तर आजच्या तारखेला सात सात दोन हजार पंचवीसला हा माल इथं येतोय. मग चार महिने हा माल होता कुठं? शासकीय गोदामामध्ये चार महिने लपून ठेवला होता का वैयक्तिक खाजगी गोदामामध्ये हा माल चार महिने तांदूळ लपून ठेवला होता, याची माहिती आम्हाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, स गोडाऊन किपर यांचं म्हणणं असं आहे की हा माल जो आहे खेतेवाडीला मोरवाडीला भरलेला आहे, मग खेतेवाडी मोरवाडीचा पास परमिट तुमच्या गाडीमध्ये पाहिजे आहे का? कारण त्यांच्या त्यांच्या रेकॉर्डला खेतेवाडी आणि मोरवाडीला तुमची गाडी आहे आणि तुम्ही हा डुप्लिकेट चलन बनवून आणले ना akole सोसायटीला खाली करू राहिले. याचं परमिट कुठे? हे चलन डुप्लिकेट आहे, या चलनाला किंमत नाही. जर याला शासकीय परमिट असेल तरच त्याला व्हॅल्यू आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.